हायवा डंपरखाली चिरडून दोन मुली आणि त्यांच्या वडिलांना मृत्युमुखी पडावं लागलं होतं. त्यानंतर पोलीस प्रशासन आणि आर टी ओ विभागाने हायवा डंपरला परवानगी देऊन चूक केली आहे का, असा सवाल बहुजन समाज पार्टीचे महासचिव काळूराम चौधरी यांनी उपस्थित केला आहे. आज Baramati उपविभाग येथे काळूराम चौधरी यांनी निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये काळूराम चौधरी यांनी हायवा डंपरला परवानगी दिल्यानंतर Baramati करांच्या मयतीच्या सामानाची देखील सोय करावी असा सवाल उपस्थित केलेला आहे.
Baramati मध्ये पाठीमागच्या अ, प- म- वीस दिवसापूर्वी खंडोबानगर महात्मा फुले चौकात ॲक्- ॲक्सिडेंट होऊन ए, वडील आणि दोन मुलींचा दुर्दैवी अंत झाला होता. त्याच्यानंतर Baramati तील बाराम सर्वसामान्य बारामतीकर आणि तुम्ही सगळ्या पत्रकारांनी देखील या त्याच्या विरोधात तीव्र असा रोष व्यक्त केला होता. त्याच्यानंतर प्रशासनाने, Baramati प्रशासनाने काय केलं, अ, हायवा आणि डंपरला सकाळी सात अ, सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत बंदी घातली होती. त्यानंतर आता दोन चार दिवसापूर्वी अ, काय केलं की आर टी ओ विभाग आणि पोलीस प्रशासन यांनी आर्थिक लागेबंदी करून त्या जे गाड्या आहेत त्या डंपरला आणि हायवे हायवाला बारा ते चार अशी परवानगी दिली असं आर टी ओ विभाग आणि पोलीस प्रशासन सांगतंय. ॲक्च्युली मी त्यावेळेस अ, गाडी पकडली, एक डंपर पकडला आणि तो डंपर पकडल्यानंतर मी आर टी ओला फोन केला, आर टी ओनी फोन रिसीव्ह केला नाही. मी ट्रॅफिकवाल्या पी आय साहेबांना फोन केला, त्यांनी फोन फोन रिसीव्ह केला, त्यांचा एक कर्मचारी आला. मी प्रांत साहेबांनाही फोन केला. ती गाडी, तो जो हायवा होता तो आम्ही मार्केट यार्डाच्या अ, वजन काट्यावरती घेऊन गेलो. वजन काट्यावरती घेऊन गेल्यानंतर आर टी ओची कायदेशीर परवानगी त्याला पंचवीस टनाची आहे, तर त्या गाडीमध्ये स- अठ्ठावन्न टन माल भरलेला आढळला आणि ते हे अ, ही झाल्यानंतर तो जो हायवा होता तो सोडून देण्यात आला, त्याच्यावर कुठली कारवाई नाही. मी त्याचा पाठपुरावा केल्यानंतर मला पोलिसांकडनं सांगित सांगण्यात आलं, मोबाईल दाखवला की अ, ह्याची कारवाईसाठी आम्ही आर टी ओला पाठवले, परंतु कसलीही कारवाई झाली नाही. मग ह्याचा ही जे सर्वसामान्य बारामतीकरांना तुम्ही फुकट मरण देत आहे, तर मग आज आम्ही या ठिकाणी माहितीचं सामान देखील मोफत दिलेलं आहे, जे प्रांत अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही R T O, Baramati R T O आणि Baramati पोलीस आणि एस पी साहेबांना पाठवायला दिलेलं आहे की जर अ, तुम्ही अ, गाड्यांना परमिशन देऊन बा, बा सर्वसामान्य बारामतीकरांना असं फुकट मारणार असाल तर तुम्ही माहितीचं सामान पण फुकटच द्या ना. आणि जर अ, म- पोलीस आणि आर टी ओकडे आर्थिक अडचण असेल तर ती माहितीचं सामान Bahujan Samaj party R T O आणि ब- पोलीस प्रशासनाला फुकट मोफत पुरवणे पुरवेल असं आज निवेदन दिलेलं आहे. आणि ते माहितीचं सामान जे आहे ते आम्ही आज या ठिकाणी उपविभागीय अधिकारी साहेबांकडे दिलं आहे, जे ते आर टी ओ विभाग आणि पोलीस प्रशासनाला देतील. या हे निवेदन आज आम्ही त्या ठिकाणी दिलं आहे.